आज मी याच्यासाठी आपल्याला बोलवलं आणि आपण तातडीनं आलात याबद्दल मी सर्वप्रथम आपल्याला धन्यवाद देतो. आज पत्रकार परिषद बोलण्याचं मूळ कारण असं होतं की कालच मला दिल्लीहून औरंगाबाद, औरंगाबादहून नांदेड आणि एक पथक सेपरेट येऊन 26 जानेवारी रोजी होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या राष्ट्रपती भवनातल्या कार्यक्रमासाठी भारतातून राष्ट्रपतींनी 11 डॉक्टरांची निवड केलेली आहे. आणि आनंदाने सांगायला हरकत नाही की ग्रामीण भारतातला मी एकमेव डॉक्टर आहे. मुंबई, मुखेड, नागालँड, कलकत्ता, हैदराबाद, चेन्नई अशा भारताच्या विविध राज्यातून 11 डॉक्टरांची निवड केलेली आहे. आणि 26 तारखेला सायंकाळी 4 वाजता राष्ट्रपती भवनामध्ये आमचा तिथे राष्ट्रपतींसोबत विशेष कार्यक्रम असेल आणि त्या कार्यक्रमाचं नाव आहे रिसेप्शन ॲट होम आणि त्या ठिकाणी राष्ट्रपतींची भेट होईल. आणि बेसिकली मला आनंद याचा आहे की मी जवळपास मला आता 38 वर्ष झाले. 38 वर्षापासून मी 17 फेब्रुवारी 1988ला मुखेडला आलो होतो. तो दिवसही आज माझ्या स्मरणात आहे. मी गेस्ट हाऊसला राहून सर्व्हिस करत होतो. त्याच्यानंतर माझं लग्न झालं आणि या सर्व यशामध्ये माझ्या पत्नीचं योगदान आहे, कारण की शहरातून खेड्यात आली. परिस्थिती अशी होती की इथं संडास असलेलं घर मला 2 महिने मिळत नव्हतं. ही इतकी वाईट परिस्थिती होती. राहावं जावं, राहावं जावं, या द्विधा अवस्थेत मी मुखेडला राहिलो 4 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष. आणि तदनंतर मग तुमच्या सगळ्यांच्या जनतेच्या आग्रहास्तव, लोकप्रतिनिधीच्या आग्रहास्तव मी या ठिकाणी स्थायिक झालो. आणि आजपर्यंत जवळपास 10,000, तशा सर्व रुग्ण पाहिले तर लाखोमध्ये आहेत, पण सर्पदंशाचा जो रुग्णाचा आकडा आहे तो 10,000 पेक्षाही आहे. आणि या 10,000 केसेसचा रेकॉर्ड आपल्या समोर आहे ते त्या फाईल्समध्ये. आणि मी त्या बायोडाटामध्ये परिचयात सर्वच गोष्टी लिहिलेल्या आहेत. पण 1988 साली ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस असं माझ्या असं लक्षात आलं की या भागात साप चावून खूप माणसं मरतात की जे सहज वाचवता येतात. आंबू बॅगवर श्वास पकडला आणि त्याला जर आपण फुग्यानं श्वास दिला तर एक जीव असतो. दरवर्षी भारतामध्ये 1 ते 1.5 लाख शेतकरी आणि शेतमजूर सर्पदंशानं मरतात. ज्यावेळेस एक शेतकरी मरतो त्यावेळेस तो एकटा मरत नसतो, एक कुटुंब मरत असतं. आणि सर्पदंश हा शेतकरी शेतमजुरांचा कालमर्यादित अपघात आहे. जर त्याला वेळीच उपचार नाही मिळाला तर मृत्यू संभवतो.